हाय एव्हरीवन, नमस्कार. Reshu's recipe channel and Vlogमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, मार्केटमध्ये भरभरून असे फ्रेश गाजर येत आहेत. अशा वेळेस आपण हा पारंपरिक पद्धतीचा भन्नाट चवीचा अगदी रवासर अशा हा प्रकारचा परफेक्ट प्रमाण वापरून गाजराचा हलवा बनवू शकतो. हिवाळ्यात गाजराचा हलवा आरोग्यासाठी चांगला पदार्थ आहे. हा हलवा दूध, सुकामेवा आणि बऱ्याच पौष्टिक वस्तू मिळून तयार केला जातो. हा खाल्ल्यामुळे शरीराला खूप फायदे होतात. आयर्नचे भरपूर प्रमाण गाजरामध्ये कॅरोटिनॉइड, पोटॅशियम, व्हिटॅमिनसारखी पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. यात व्हिटॅमिन एचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात असतं आणि आयर्नची मात्राही जास्त असते. शिवाय फायबर्स असल्यामुळे पचनक्रियाही चांगली राहते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे एक किलो प्रमाणात फ्रेश गाजर घेतलेले आहेत. ही गाजरं मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि मी आता एका पिलरच्या साहाय्याने जे गाजराची वरची साल आहे ना ती काढून घेते. साल आपण यासाठी काढून घेतोय, जर समजा त्याच्यामध्ये बारीक सारीक आपली माती पण राहते आणि वरच्या ज्या शे रेषा रेषा असतात ना ते पण असं निघून जाईल. तर आणि खाताना आपल्याला गाजराचा हलवा असं कचकच असा येतं ना मातीचं, तसं येणार नाही. आता याची सालं काढून झाल्यानंतर मी पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकाल की गाजर छान लाल लाल आहेत. आता गाजर किसण्यासाठी मी एका किसणीवरती हे गाजर सर्व किसून घेणार आहे. हे गाजर आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. कोणतीही शॉर्टकट मेथड न वापरता अगदी किसून पारंपरिक पद्धतीने आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. गाजर किसून घेण्यासाठी या प्रकारची किसणी घ्यायची आहे आणि या किसणीवर आपल्याला या प्रकारे गाजर छान असे किसून घ्यायचे आहेत. किसून पारंपरिक पद्धतीने हलवा बनवला तर तो खाण्यासाठी खूपच मस्त लागतो. तर अशा पद्धतीने उरलेली सर्व गाजरं मी किसून घेणार आहे. या इथे सर्व घेतलेली गाजर आहेत ते अगदी छान अशी किसणीने किसून झालेली आहेत. आता मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तीन टेबलस्पून आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे हलव्याला छान चव येते. आता तूप गरम झाल्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स कट करून घालू शकता. ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी तुम्ही हवी तेवढी घेऊ शकता. इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तसंच मी बदामाचे पण तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला छान गुलाबी रंग येईपर्यंत छान फ्राय करून घेऊयात. ड्रायफ्रूट्स तळून घेतल्यामुळे आपल्या हलव्याला छान क्रंचीपणा येईल. तर आता इथे आपले ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत. आता यानंतर मी मनुके घालून घेते. आता मनुकेही मी छान फ्राय करून घेते. तर तुम्ही बघू शकत असाल मनुके छान असे टम्म असे फुगलेले आहेत. तर आता आपण हे मनुके काढून घेऊया.
आता उरलेल्या तुपावर आपल्याला सर्व किसलेले गाजर घालून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती याला अधूनमधून हलवत साधारणतः पंधरा मिनिटांसाठी याला परतवून घ्यायचं आहे. तुपावरती गाजर परतवून घेतल्यामुळे तुपाचा जो फ्लेवर आहे तो गाजरामध्ये उतरला जाईल. त्याचबरोबर या गाजरांना पाणी पण सुटायला लागतं आणि त्यामध्येच गाजर शिजू लागतात. गाजराच्या हलव्यात दूध आणि सुकामेवा असतो. या पदार्थामध्ये असणाऱ्या प्रथिनामुळे स्नायू आणि हाडे मजबूत होतात, त्यामुळे अशक्तपणा दूर होतो. इन्सुलिनची पातळी नियंत्रित राखण्यासाठी तसेच रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी गाजर खाणे खूप फायदेशीर आहेत आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते, आजारापासून वाचवण्यासाठी फायदेशीर आहे. याला पुरेसे खाणे देखील आवश्यक आहे. आणि तुम्हाला माहितीच असेल की गाजर हे डोळ्यांसाठीही खूप छान आहेत. आता पंधरा मिनिटांसाठी गाजर तुपामध्ये छान परतवून झाल्यानंतर आता यामध्ये अर्धा लिटर एवढं दूध घालायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे दूध मी गरम करून घेतलेलं होतं, त्यानंतर दूध कोमट असताना यामध्ये घालून घेतलं आहे. दूध घातल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि अधूनमधून हलवत आपल्याला हे गाजर दुधामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटं हे गाजर आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. साखरेच्या जागी गुळाचा वापर करून तुम्ही हलवा आणखी पौष्टिक करू शकता. तसं तर गाजर हे कुठल्याही सीझनला खाणे चांगलेच आहेत, पण हिवाळ्यात मिळणारे लाल चिटूक गाजरांचा रोजचा आहारात समावेश असणं गरजेचं आहे. आता मोठे सलाडच्या रूपामध्ये गाजर खाऊ शकतात, पण लहान मुलं सलाड खातातच असं नाही, तर आपण गाजराचा हलवा नक्कीच बनवून देऊ शकतो. आणि जर साखर नसेल वापरायची तर गुळाचा आपण बनवून देऊ शकतो. गाजर शिजत आल्यानंतर यामधलं दुधाचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. अगदी थोडंसं दूध यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या स्टेजवरती आपल्याला हलवा जो आहे ना तो एखाद्या स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला छान स्मॅश करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला हलव्याला अगदी छान असं रवाळसर बाइंडिंग येतं. तर अशा पद्धतीने हा हलवा स्मॅश करून घेऊयात. जास्त दुधामध्ये आपण जर हा हलवा स्मॅश केला तर तो व्यवस्थित स्मॅश नाही होणार, त्यामुळे थोडंसं दूध आटल्यानंतर आपण हा हलवा तो थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे. हलवा स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. कपाने मोजून एक कप भरून इतकी साखर यामध्ये घालून घेते. वजनी प्रमाणात म्हणाल तर ही साखर अडीचशे ग्रॅम साखर आहे. या साखरेमध्ये अगदी परफेक्ट गोडीचा हलवा बनवून तयार होतो.
जर का तुम्हाला अगदी थोडासा कमी गोड पाहिजे असेल तर साखर थोडीशी कमी करू शकता. साखर घातल्यानंतर हलव्याला पाणी सुटायला लागतं आणि हलवा पांढरा दिसायला लागतो. पण जसजसं यामधलं साखरेचं पाणी आटायला लागतं तसतसं हा हलवा आहे तो अगदी लालसर रंगाचा दिसू लागतो. यामधलं पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये खवा घालायचा आहे. मी घरच्या घरी दूध आटवून खवा तयार केलेला आहे, तो यामध्ये मी घालून घेणार आहे. हा खवा साधारणतः दोनशे ग्रॅम खवा आहे. तर खव्यामुळे हलव्याला अगदी छान अशी चव येते. खवा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे. सुरुवातीला पंधरा मिनिटांसाठी हलवा परतून घेतला, त्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटं हा हलवा दुधामध्ये शिजवून घेतला. तर आता आपल्याला साधारणपणे चाळीस मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता हलव्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे. यामध्ये साखर घातली आणि त्याचबरोबर खवा घातलेला आहे, त्यामुळे हलवा थोडासा पातळसर दिसत आहे. यामधलं थोडंसं पाणी आपण आटवून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत कढईपासून आपला हा हलवा सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा हलवा छान असा परतवत राहायचा आहे. यामधलं पाणी आटेपर्यंत हा हलवा कंटिन्यू अशा पद्धतीने अधूनमधून मीडियम गॅसवरती आपल्याला परतवत राहायचं आहे. जर गॅस मोठा ठेवणार असाल तर तुम्हाला हा हलवा कंटिन्युअस परतवत राहावं लागेल आणि मीडियम ठेवला तर अधूनमधून परतवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की हलव्यामधलं पाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी प कमी झालेलं आहे आणि आता हा हलवा कढईपासून सुटायला पण लागलेला आहे. आता या स्टेजवरती आपल्याला यामध्ये ड्रायफ्रूट आपण तळून घेतले होते ते यामध्ये घालून घेऊया. सोबतच दोन टेबलस्पून मी तूप घालून घेते. यानंतर मी इथे रोस्टेड केलेले कट करून घेतलेले पिस्ता घालून घेते. आता हलव्यामध्ये ड्रायफ्रूट्स छान मिक्स करून घेऊन गॅसची फ्लेम बंद करूयात. ड्रायफ्रूट्स तळून घेतल्यामुळे हलवा खाताना छान क्रंचीनेसपणा येतो. आता गॅसची फ्लेम आपली बंदच आहे. तर बघा या प्रकारे आपला असा हलवा तयार आहे. आता आपण यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. यामध्ये अजिबात पाण्याचं प्रमाण नाही. हलव्यामध्ये ओलसरपणा पूर्णपणे आटून अगदी घट्टसर अशा प्रकारचा हलवा बनवून तयार झालेला आहे. हलव्याचा सुगंध म्हणाल तर घरभर दरवळत आहे. हा हलवा अगदी सात ते आठ दिवसासाठी आरामशीर टिकला जातो. आता हा हलवा मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. डेकोरेशन करणार असाल तर वरून ड्रायफ्रूट घाला.
तुम्हाला हा हलवा जसा खायला आवडत असेल, थंड गरम तसा खा आणि ह्या न्यू इयरला स्वीट म्हणून गाजराचा पारंपरिक पद्धतीने हा हलवा बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर या प्रकारे पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि खूप खूप शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच छान छान नवीन रेसिपीसोबत. Bye bye.